हा व्यवसाय करताना आपण सुरुवातीला 2 गायी होत्या, त्याच्यानंतर हळूहळू ब्रीडिंगवर काम करत आपण आज 20 गायी केली. नमस्कार, डॉक्टर गणेश तळेकर, मुक्काम पोस्ट देवडी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. शेती व्यवसायाबरोबर आपण हा व्यवसाय रोख रक्कम मिळवून देणारा व्यवसाय असल्यामुळे आपण ह्या व्यवसायाकडे वळलो. हा व्यवसाय आम्ही सन 2000 पासून करतोय. हा व्यवसाय शेतीला आम्ही जोडधंदा न करता पूरक व्यवसाय म्हणून केला जातोय. दैनंदिन दिनक्रम म्हणलं तर सकाळ पहाटे 5ला उठून सुरुवातीला आधी जनावरांना वैरण टाकून मग स्वच्छता गोठ्याची करून त्याच्यानंतर धारा वगैरे काढून पुन्हा मुक्त गोठा असल्यामुळे आपण त्यांना बाहेर पाण्यासाठी फिरण्यासाठी सोडून देतो. सध्या आपल्याकडे गाय संख्या 20 आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या जातीच्या पायोनियर, ज्युपिटर, स्पाईक, ब्रूट अशा वेगवेगळ्या प्रकारच्या पशु आहेत. हाय एल्डर पशु म्हणलं तर 40+ दिवसाला अशा आपल्याकडे चांगल्या एक 8-10 पशु आहेत. बाकी सर्व 12-13 प्लस मिल्किंग वन टाईम दिवसाचं 30 लिटरपर्यंत मिल्किंग आहे सगळं गोठ्याचं आपलं प्रत्येक गायचं. आहार व्यवस्थापन म्हणलं तर आमच्याकडे दुष्काळी भाग असल्यामुळे पाण्याचं प्रमाण कमी राहतं. वाल्या चाऱ्याचं सातत्य टिकवण्यासाठी आपण गायींच्या संख्येनुसार दिवसाला 20 ते 22 किलो एवढा पुरेल असा आपण बंकरमध्ये मुरघास करून ठेवलेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला आहाराची काही कमतरता भासत नाही. सातत्य वाल्या चाऱ्याचं टिकून असल्यामुळे त्यांचं शरीर सुदृढ राहते, दूध उत्पादन भरपूर मिळते. दुसरी गोष्ट, आहारामुळे जे काय आपल्याला पळापळी करावं लागणार आहे, त्यामुळे सीझनमध्ये जे आपण वल्या वैरणीचा मुरघास करून ठेवला आहे त्याच्यामुळे आपल्याला वर्षभर सुख लागते या धंद्यामध्ये त्यांना आहार देण्यासाठी. निरोगी आणि दूध उत्पादनाविषयी बोलायचं झालं तर प्रत्येक गाईच्या दुधावर जर समतोल आहार दिला आपण, जेवढं दूध देते त्याच्या हिशोबात समतोल आहार दिला तर गाईचं दूधही पाहिजे तेवढ्या प्रमाणात आपण काढू शकतो आणि तिचं शरीरसुद्धा तंदुरुस्त राहू शकतं. पशुधनासाठी आपण हिंदुस्तान फीड्सचे जे हिरा पेंड वापरतो आणि गाईच्या दुधाप्रमाणे आपण पेंड देतो. 1 लिटर दुधासाठी आपण हिरा पेंड 350 ग्रॅम जर दिली तर पाहिजे तेवढं आपल्याला दूध उत्पादन मिळू शकते, चांगल्या गुणवत्तेचं दूध उत्पादन मिळू शकते. आणि दुसरी गोष्ट, आपण जर हिरा पेंड 350 ग्रॅम लिटर प्रमाणे दिली तर जेवढी त्या गाईची क्षमता आहे तेवढ्या प्रमाणात आपण दूध तिचं काढू शकतोय. फॅट SNF सुद्धा आपल्याला चांगल्या प्रमाणात मिळू शकतं हिरा पेंडमुळे. हिंदुस्तान फीड्सचे जे हिरा पेंड वापरल्यामुळे आपण आपल्या जनावरांच्या तब्येतीत एकदम व्यवस्थितपणा ठेवू शकतोय. गाभण जाण्याचा जे आपल्याकडे महत्त्वाचा जे प्रॉब्लेम आहे तो हिंदुस्तान फीड्सचे जे हिरा पेंड जर वापरले तर तो प्रॉब्लेम आपल्याकडून कमी प्रमाणात जाणवतो. गायींच्या अंगावरची चमक वाढते, गायीचं शरीर सुदृढ बनते आणि दुसरी गोष्ट, जेवढं आपण देईल तेवढं त्याच्या मापात दूध आपण घेऊ शकतोय. त्यामुळे हिंदुस्तान फीड्सचे हिरा पेंड प्रत्येक शेतकऱ्यानं वापरावे दुधाच्या पशुसाठी. आहार व्यवस्थापनासाठी आपण इतर शेतकऱ्यांना सल्ला द्यायचं म्हणलं तर प्रत्येक शेतकऱ्यांना आपल्या गोट्यात जेवढ्या पशु आहेत त्याच्या प्रत्येकी दिवसाला 20 ते 22 किलो एवढा पुरेल असा मुरघास करून ठेवावा ओल्या चाऱ्याचा ते आणि त्याच्या जोडीला आपण हिंदुस्तान फीड्सचे हिरा cattle फीड्सचे पेंड वापरावी. त्याच्यामुळं आपल्याला दूध उत्पादन भरपूर प्रमाणात करून पैसेसुद्धा भरपूर प्रमाणात कमवता येतात. आहार व्यवस्थापन जर असलं तर बाकीच्या समस्यांना आपल्याला सामोरे जावं लागत नाही. हा व्यवसाय करताना आपण सुरुवातीला 2 गायी होत्या, त्याच्यानंतर हळूहळू ब्रिडिंगवर काम करत आपण आज 20 गायी केली. यामध्ये महत्त्वाचं म्हणजे बाहेरून गायी आणण्यापेक्षा आपण स्वतः गोट्यात चांगल्या ब्रिडिंगवर काम करून चांगली जनावरं तयार केली. आता आपण मुक्त गोठा 85 बाय 40चा केल्यामुळं मुक्त गोट्यामध्ये भरपूर हवा खेळती राहते आणि हवा खेळती राहिल्यामुळं खाली जी काही दुर्गंधी होऊन चिखलाचं प्रमाण होतं त्याचं प्रमाण कमी झाले. आणि आपण मुक्त गोठा करताना अर्धगोल मुक्त गोठा केलेला आहे, असा अर्धवक्र, त्याच्यामुळे हाईट भरपूर राहिली. मधोमध 22 फूट हाईट राहिल्यामुळं स्वच्छ हवा खेळती राहिल्यामुळं खालनं जी काही दुर्गंधी येणार आहे त्याचं प्रमाण कमी राहिले. दुर्गंधी आणि घाण खाली नसल्यामुळं मस्टायटीचं प्रमाण कमी राहिले, आजारी पडण्याचं प्रमाण कमी राहते आणि उन्हाळ्यात जी काही टेम्परेचर मेंटेन राहते, उंची जास्त असल्यामुळे टेम्परेचर एकदम व्यवस्थित मेंटेन राहते. सुरुवातीला आपला गोठा व्यवस्थापन करताना चांगलं असं शेड नव्हतं, गव्हाणी नव्हत्या, वल्या चाऱ्याची वैरणीची फार टंचाई होती. त्याच्यानंतर आपल्याला चांगल्या ब्रिडिंगचे पशु नसल्यामुळे दूध उत्पादन प्रमाण कमी होतं, गाई जास्त आणि दूध उत्पादन कमी असा प्रकार आपल्याकडं जाणवत गेला. त्याच्यानंतर आता आपण गव्हाणी चांगलं शेड बांधून ठेवलेलं आहे. भविष्याबद्दल बोलायचं झालं तर भविष्यात आपण कमी पशुमध्ये ब्रिडिंगवर काम करून जास्त उत्पादन कसं मिळवता येईल हेच आपलं टार्गेट आहे. दुग्ध व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यानं प्रथमतः मुक्त गोठा केला पाहिजे, चांगली अशी गव्हाणी बांधली पाहिजे. त्याच्यासाठी आपण ब्रिडिंगवर काम केलं पाहिजे. ब्रिडिंगच्या कारवडी आपल्या गोट्यात तयार करून त्याच्यापासून गायी तयार कराव्या. म्हणजे 2 पशु पाळल्या तर आपण 3 पशुचं दूध निघावं अशा ह्याच्यावर आहारावर लक्ष दिलं पाहिजे. त्याच्यासाठी मुरघास केला पाहिजे.